नमस्कार, मी साक्षी पांचाळ, न्यूज अनकटमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. आपण सविस्तर वृत्त पाहणार आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही ठळक बातम्यांवर. अजित पवारांना अंजली दमानिया यांनी कराड मुंडे संबंधांचे दिले पुरावे. उत्तराखंडमध्ये समान नागरी कायद्याची अंमलबजावणी सुरू. बांगलादेशी विरोधात कोल्हापुरात हिंदू जनजागृती समिती आक्रमक. आणि अयोध्येत भक्तांचा महापूर, 5 फेब्रुवारीपर्यंत शाळा कॉलेज बंद. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक महत्त्वाची बातमी. खंडणी प्रकरणात आरोपी असलेला वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या आर्थिक हितसंबंधांविषयी माहिती देण्यासाठी सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी काल सायंकाळी उपमुख्यमंत्री अजित पवार यांची भेट घेतली आहे. भेटीत आपण मुंडे आणि कराड यांच्या आर्थिक हितसंबंधांविषयी पुरावे दिल्याची माहिती दमानिया यांनी दिली असून या पुराव्यांसह आज दुपारी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन चर्चा करू असं आश्वासन पवारांनी दिल्याची माहिती अंजली दमानिया यांनी भेटीनंतर दिली आहे. समान नागरी कायद्याची अंमलबजावणी करणारे उत्तराखंड हे देशातील पहिलं राज्य ठरलंय. मुख्यमंत्री पुष्कर सिंग धामी यांनी काल कायद्याची अधिसूचना आणि त्याबाबतची नियमावली प्रस्तुत केली आहे. सर्व धर्मातील प्रत्येक नागरिकांसाठी समान कायदे निर्माण करण्यासाठी व्यवस्था पूर्णपणे अंमलात येत असून याचं श्रेय संपूर्णपणे राज्यातील जनतेला जातं असं धामी यांनी म्हटलंय. एकमेकांचे कट्टर राजकीय विरोधक मानले जाणारे मंत्री गुलाबराव पाटील आणि ज्येष्ठ नेते आमदार एकनाथ खडसे यांनी काल जळगावात शासकीय विश्रामगृहात एकत्र स्नेहभोजन करत गप्पा मारल्यात. हे दोघेही जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीसाठी उपस्थित होते आणि आता दोघांच्या या स्नेहभोजनाची जळगाव जिल्ह्याच्या राजकीय वर्तुळात जोरदार चर्चा सुरू झाली आहे. या दोघांमधील गप्पांचा तपशील मात्र अधिक कळाला नाहीये.
संपल्या आता काम सर्व वैद्य मरो यानुसार आता हळूहळू सगळ्याच गोष्टींची वाढ होईल. STमधली वाढ म्हणजे सर्वसाधारण जो गोरगरीब माणूस आहे त्याच्या खिशाला चाट देण्यासारखा प्रकार आहे. सरकारने STचा तोटा सहन करावा. ST महामंडळाचंच मोठ्या प्रमाणावर येणं हे सरकारकडे आहे. ज्या विविध सवलती दिल्या त्याचं येणं जरी दिलं तरी STच्या संदर्भामधली जी भाववाढ आहे ती करण्याची आवश्यकता भासणार नाही. मोठ्या प्रमाणावर ST महामंडळामध्ये भ्रष्टाचार आहे असं आताच STच्या बस खरेदीमध्ये लक्षात आलं. विविध ठिकाणी भ्रष्टाचार याच्यामध्ये होतो आहे. हा भ्रष्टाचार जरी कमी झाला किंवा बंद झाला तरी ही भाववाढ करण्याची आवश्यकता भासणार नाही. मी या भाववाढीचा तीव्र निषेध करतो.
सरकार स्थापन झाले, मंत्री खाते पण वाटप झाले, मात्र पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही सुटलेला नाही.
पालकमंत्री मी व्हावं म्हणून आचरटपणामुळे, हावरटपणामुळे अनेक मंत्री मंत्रिपद मिळाल्यानंतर आग्रह धरत आहे. काय गरज आहे तुम्हाला? मंत्रिपद मिळालं ना, पण या जिल्ह्याचं पालकमंत्रीपद व्हावं ही अपेक्षा काय आहे? आणि यामुळे एक हाचरटपणा याच्या माध्यमातून दिसतोय. हा हावरटपणा आहे मंत्र्यांचा.
तर हरी झिरवळ म्हणताय की एकदम कमी हे असलेला जिल्हा देण्यात आलेला आहे बुवा, मला गरीब जिल्हा देण्यात आला आहे.
काम करणारा गरीब आणि श्रीमंत जिल्ह्याचा काय संबंध येतो? त्याला काम करायचं आहे. लहान जिल्ह्याचाच विकास अधिक झाला पाहिजे ही अपेक्षा असते.
बीडमधील अक्षय आठवले गँग विरोधात पोलिसांनी आता मकोकाची कारवाई केली आहे. अक्षय आठवले गँगच्या 6 जणांविरुद्ध मकोका लावण्यात आला असून 6 पैकी 4 आरोपींना अटक करण्यात आली आहे, तर 2 आरोपी फरार आहेत. या आरोपींना गोळीबार प्रकरणात अटक करण्यात आली आहे.
केले होते फायर आर्म वापर करून. त्यामध्ये एकूण 6 आरोपी होते. आरोपी अक्षय आठवले, आशिष आठवले, मनीष क्षीरसागर, प्रसाद ओंकार सवाई आणि सनी आठवले. हे 6 लोकांची जो गँग होती त्यांनी एकूण 19 गुन्हे त्यांनी केले होते. ते गुन्ह्याचे प्रकार होते दरोडा, जबरी चोरी, खुनाचा प्रयत्न, खंडणी आणि मारपीट आणि बाकी इतर गुन्हे. त्याचा प्राथमिक तपास PI Petbeed police स्टेशनचे प्रभारीने केला होता. नंतरचा तपास PI LCBने केला होता. तपासाच्या दरम्यान आम्हाला निष्पन्न झाला की हे जो गुन्हेगार आहे ते ऑर्गनाइज्ड क्राईम सिंडिकेट म्हणून ते काम करत आहे. त्यामुळे त्याच्या आम्ही MCOCA अंतर्गत त्याचा प्रस्ताव IG साहेबांना, IG Chhatrapati Sambhajinagar range साहेबांना आम्ही पाठवले आणि त्याची सँक्शन आम्हाला भेटलेली आहे. आता हा गुन्हेमध्ये MCOCA section invoke झालेला आहे आणि त्याचा तपास आता DYSP Beed सिटीकडे वर्ग करण्यात आलेला आहे.
जनसामान्यांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग असलेल्या ST bus भाडेवाढी विरोधात शिवसेना ठाकरे पक्षाच्या वतीने बीड जिल्ह्यातील आष्टी तहसीलला निवेदन देण्यात आलंय. राज्य शासनाने गोरगरीब जनतेवर लादलेल्या आर्थिक भुर्दंडाविरोधात तीव्र निषेध व्यक्त करत भाडेवाढ रद्द झालीच पाहिजे अशा घोषणा देत शासनाकडे तहसीलदारांमार्फत निवेदन देण्यात आलंय.
मेहरबान तहसीलदारला निवेदन देतो की Maharashtra सरकारने राज्य परिवहन मंडळाच्या STच्या दरात जे 15% वाढ केली, हे फक्त म्हणायला 15% असून ही वाढ कमीत कमी 40-45% केलेली आहे. ही दिशाभूल जनतेची थांबवावी यासाठी आज तहसीलदार यांना निवेदन देऊन Maharashtra शासनाचा आम्ही निषेध करतो आणि पुढील जर दरवाढ यांनी मागे घेतली नाही तर यानंतर या प्रकारे तीव्र आंदोलन आम्ही छेडणार आहोत. त्यामुळे Maharashtra शासनाने याची दखल घेऊन त्वरित दरवाढ ही मागे घेण्यात यावी अशी पत्रकाद्वारे आम्ही विनंती करीत आहोत.
आज आमचं आदरस्थान महाराष्ट्राची बुलंद तोफ शिवसेना प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या मार्गदर्शनाखाली आज तहसील कार्यालय आष्टी येथे जे शासनाने भाडेवाढ केली आहे 15 ते 20%.
बातमीपत्रात वेळ झाली छोट्याशा विश्रांतीची, लगेचच परत येऊ. पाहत रहा news uncut.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या Maharashtra ला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ Maharashtra च्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत. स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतर एक महत्त्वाची बातमी आहे. बांगलादेशी घुसखोरी विरोधात कोल्हापुरात हिंदू जनजागृती समिती आक्रमक झाली आहे. छत्रपती शिवाजी महाराज चौकात या घुसखोरी विरोधात घंटानाद आंदोलन करण्यात आलंय. यावेळी जोरदार घोषणाबाजी करत निदर्शनं देखील करण्यात आली आणि या दरम्यान बांगलादेशी घुसखोरांची शोध मोहीम राबवून घुसखोरांना सहाय्य करणाऱ्यांवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी करण्यात आली आहे.
पण हिंदुत्वाने आम्ही बांगलादेशी पकडलेले. आता आमची अशी मागणी आहे, मध्ये 59 मुलं आपण ह्याला पकडलेली होती, त्यांना काहीतरी 2000 किलोमीटरवरून आले होते, पण त्यावेळी सर म्हणजे प्रशासनाने एवढं गांभीर्याने घेतलं नाही, पण आजऱ्याला आणि इकडे तिथल्या मद्रशामध्ये ठेवलंय. खरोखर ते इथली भारतातले आहेत काय बांगलादेशी आहेत हे बघायला पाहिजे आणि कोम्बिंग ऑपरेशन राबवायला पाहिजे, ही आमची मागणी आहे. आणि पोलिसांच्या प्रशासनाच्या जोडीला आम्ही हिंदुत्ववादी संघटना पण त्यांच्याबरोबर असू आणि जिथं जिथं आता नवीन राहायला आल्यात त्यांचं आधार कार्ड तपासायला पाहिजे ग्रामपंचायत लेवलला किंवा नगरपालिकेच्या या ठिकाणी, अशी आमची मागणी आहे. शिवानंद स्वामी, हिंदू जनजागृती समिती, कोल्हापूर.
बांगलादेशवासियांचे घुसखोरी होते, हे पियुष कुमार.
हा,
परळीच्या महादेव मुंडे हत्या प्रकरणात त्यांच्या पत्नीने सोमवारी म्हणजे काल अंबाजोगाई उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांची भेट घेत तपासाबाबत माहिती घेतली आहे. यावेळी पोलीस अधिकाऱ्यांनी त्यांना या प्रकरणाची कागदपत्र अद्याप इथपर्यंत पोहोचली नाहीत असं सांगत आम्ही लवकरच आरोपींना अटक करू असं आश्वासन दिलंय. मुंडे यांच्या पत्नीने माध्यमांशी बोलताना हे सांगितलंय.
त्यांचे कागदपत्र इथपर्यंत पोहोचले नाहीत केसबाबत, तर ते म्हणले वाचून पूर्ण तपास करून मी तुम्हाला सांगतो काय फॉलो करायचं काय नाही ते, आणि आश्वासन दिलं की 100% आम्ही आरोपी अटक करू.
किती दिवसात त्यांचे कागदपत्र फाईल इकडे येईल?
आज येईल म्हणले, तर आज केलता म्हणले फोन, आज येईल म्हणले फाईल वाचली की 4-5 दिवसात फॉलो घेतो म्हणले. अजून
हं?
काय नाही, त्यांना सांगितलं की जेवढे तात्काळ होईल तेवढं तुम्ही करा, तर त्यांनी 100% रिझल्ट देतो, म्हणजे आरोपी अटक करतो म्हणूनच सांगितले आम्हाला, आश्वासन दिले की तुमचे 100% आम्ही आरोपी अटक करू.
ओके, चला देतो, रेकॉर्ड देतो. का त्यांनी दिवसा किती दिवसामध्ये काही?
हां, तरी पण फाईल वाचायला 4 दिवस द्या म्हणले मला, मग नंतर मी फॉलो घेतो म्हणले आणि मी आरोपी 100% म्हणजे अटक करणार म्हणजे करणारच म्हणले.
हां.
सातारा शहरालगत असलेल्या कोंढवे गावच्या पेट्रोल पंपालगत जुन्या वादातून गोळीबार झाल्याची घटना घडली आहे. या घटनेमध्ये दोघे जण जखमी झालेत, तर अमर पवार आणि श्रेयस भोसले अशी जखमी झालेल्या युवकांची नाव आहेत. सातारा तालुका पोलिसांना घटनेची माहिती मिळताच त्यांनी घटनास्थळी दाखल होत जखमींना शासकीय रुग्णालयात उपचार करण्यासाठी दाखल केले. गोळीबार करणारे युवक दुचाकीवरून पसार झाले असून पोलीस त्यांचा अधिक तपास करतायत. अमरावतीच्या सोनेरी गावात आपल्या घरासमोरील विद्युत खांब हटवावा या मागणीसाठी शेतकऱ्यांनी या विद्युत खांबावर खाट बांधत त्यावर बसून अनोखं उपोषण सुरू केलंय. विलास चर्जन असं त्या व्यक्तीचं नाव असून जीव धोक्यात घालत त्यांनी सुरू केलेल्या उपोषणाची अमरावती जिल्ह्यात चर्चा सुरू आहे. यापूर्वीही चर्जन यांनी विहिरीत बसून आंदोलन करत विद्युत खांब काढण्यासंदर्भात तक्रार केली होती. मात्र खांब हटवण्यात न आल्याने चर्जन यांनी या खांबावरील अनोख्या उपोषणाला सुरुवात केली आहे. बातमीपत्रात वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊ, पाहत रहा न्यूज अनकट.
ऐतिहासिक वारसा लाभलेला मराठमुलूख Maharashtra. या महाराष्ट्राला विविध रंगी छटा आहेत. साहित्य, कला, पर्यटन, नृत्य, भाषा, संत परंपरा अशा विविधतेने तो नटलेला आहे. हीच गौरवशाली विविधता जपत स्वरंग मराठी केवळ महाराष्ट्राच्या सांस्कृतिक संहितेपुरते मर्यादित न राहता समकालीन नवकल्पनांवर आधारित कार्यक्रमांद्वारे मराठी मनोरंजन विश्वात स्वतःची एक अनोखी जागा निर्माण करत आहेत. मराठी मनोरंजन क्षेत्रातील उत्तम दिग्दर्शक, लेखक आणि निर्मात्यांच्या प्रतिभेचा पुरेपूर वापर करून मनोरंजनाचा आगळा वेगळा रंग उधळण्यास आम्ही सज्ज आहोत.
स्वरंग मराठीचे उद्दिष्ट मराठी मनोरंजन क्षेत्रामध्ये मनोरंजनाची वहिवाट सोडून, रूढीवादी पद्धती तोडून मनोरंजनाचा समृद्ध अनुभव प्रदान करून देण्याचा आहे. म्हणूनच यात विविध पद्धतीचे मनोरंजक आणि माहितीपूर्ण कार्यक्रम स्वरंग मराठीवर बघता येतील. शेवटी एकच, धकाधकीच्या जीवनात धांगडधिंगा करण्यापेक्षा बसूया, हसूया, गाऊया, जगूया. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. नाती गोती श्रावण मोती गावामधले जिवंत रंग. चला जोडूया, चला पाहूया, जशी संस्कृती तसा स्वरंग.
विश्रांतीनंतरची एक मोठी बातमी आहे. अयोध्यात भक्तांची प्रचंड गर्दी झाल्याने श्रीरामाचं दर्शन कालावधीत वाढ करण्यात आली आहे. पहाटे 5 ते रात्री 11 वाजेपर्यंत भाविक दर्शन घेत असून गेल्या 30 तासात तब्बल 25 लाखांहून अधिक भाविकांनी श्रीरामाचं दर्शन घेतलंय आणि या गर्दीमुळे 5 फेब्रुवारीपर्यंत अयोध्या धाम परिसरातील 12वी पर्यंतच्या शाळा कॉलेजांना सुट्टी देण्यात आली आहे. 5 राज्यांना मागे टाकत सोयाबीन खरेदीत Maharashtra देशात नंबर 1 ठरलाय. राज्यात नोंदणी झालेल्या लाखो शेतकऱ्यांकडून 7,81,447 मेट्रिक टन सोयाबीन खरेदी झाला असून मध्य प्रदेश, राजस्थान, कर्नाटक, गुजरात आणि तेलंगण या राज्यांना मागे टाकत आता Maharashtra देशांमध्ये सर्वाधिक सोयाबीन खरेदी करणारं ठरलंय. पणन मंत्री जयकुमार रावल यांनी ही माहिती दिली आहे. सदोष तणनाशकाच्या फवारणीमुळे नाशिक जिल्ह्यातील अनेक ठिकाणी कांदा पीक पूर्णतः जळून गेलाय. यामुळे जिल्ह्यातील सुमारे 500 एकरवरील पिकाचं नुकसान झाल्याचा प्राथमिक अंदाज आहे. प्रति एकर 1.5 लाख रुपये आर्थिक मदत मिळावी अशी मागणी शेतकऱ्यांनी कृषी मंत्री माणिकराव कोकाटे यांच्याकडे केली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे बातमीपत्रात इथेच थांबायची. पाहत रहा NewsUncut.